मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी वाट्टेल ती किंमत मोजणारी लढाऊ संघटना म्हणून ज्या संघटनेने समाज मनात आपला विश्वास संपादन केला आहे अशा देशव्यापी लहुजी शक्ती सेनेने पुणे येथे आयोजित केलेल्या मातंग समाज महाअधिवेशनात लातूरच्या हजारो समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आग्रही आवाहन संघटनेचे राज्य उपाध्यक्ष माननीय श्री शिवाजीभाऊ गायकवाड यांनी केले आहे. शहरातील नामांकित असलेल्या डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात रविवारी आयोजित करण्यात आलेल्या लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या आढावा बैठकीत श्री शिवाजीभाऊ गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पुढे बोलताना श्री गायकवाड म्हणाले की संघटनेचे संस्थापक माननीय विष्णुभाऊ कसबे यांच्या त्यागातून उभारलेले हे देशव्यापी संघटन आज वटवृक्षात रूपांतरित झालेले आहे. समाजहित पाहून राजकारणातील कसल्याही पदाची लालसा न ठेवता जगेल तर समाजासाठीच अशी भूमिका घेऊन संघटनेच्या नेतृत्वाने या महाअधिवेशनाची जय्यत तयारी केली असून सर्व लहू सैनिक कामाला लागले आहेत. त्यामुळे आपण सदरील महाअधिवेशनात लाखोंच्या संख्येने जमा होणाऱ्या जनसमुदायात लातूरकरांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणे आवश्यक आहे. संघटनेचे राज्य सदस्य माननीय श्री काशीनाथ दादा सगट यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीस राज्य प्रवक्ते प्राध्यापक दयानंद कांबळे, महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा मायाताई लोंढे यांची समायोचित भाषणे झाली. यावेळी संघटनेतील कार्याचा आढावा, तालुकानिहाय बैठका व मेळावा घेण्याचे आयोजन करण्यात आले. प्रास्ताविक संघटनेचे जिल्हा प्रवक्ते तथा सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक रामकिशन समुखराव यांनी केले, तर सूत्रसंचालन सतीश कसबे यांनी केले, तर शेवटी उपस्थितांचे आभार उद्धव शिंदे यांनी मानले. यावेळी पांडुरंग कसबे, मुकुंद वाघमारे, महानंदा वाघमारे, ज्योती चव्हाण, ईश्वर गव्हाणे, सर्वदीप खलसे, सुजित मोटे, मनोहर कसबे, निलेश सगट, अनिकेत गव्हाणे, प्रवीण मगर, पांडुरंग कांबळे, काका गोरे, आकाश हजारे, बालाजी अंधारे, आकाश मगर, लक्ष्मण गोरे, वैभव मोरे, पद्मसिंह करखेलीकर, गोपाळ गोतावळे, आबासाहेब चव्हाण, विकी जाधव, हरीश चव्हाण, अभिषेक गायकवाड, सचिन कांबळे, महादेव मोरे, बालाजी सूर्यवंशी आदींसह लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKNIRNAY न्यूज.